ZP अभियंत्याची शासकीय इमारतीत ओली पार्टी. chandrapur जिल्हा परिषदेतील काही अभियंत्यांना शासकीय इमारतीत ओली पार्टी करताना रंगेहात पकडल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. वसंत भवनच्या खोली क्रमांक 107 मध्ये ही पार्टी आयोजित होती. तिथे दारूचा वापर होत असल्याचे आढळले. आम आदमी पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी हा प्रकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला, मात्र त्यांनी घटनास्थळी येण्यास नकार दिला. या घटनेमुळे प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून अधिकारी व नियमांचं उल्लंघन स्पष्ट झालंय.
vasantbhavan या प्रशासकीय इमारत धाड पडली. आज इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डे मनवण्याकरिता जिल्हा परिषदचे इंजिनियर्स लोक, 7 ते 8 इंजिनियर्स लोक या जिल्हा वसंत भवनमध्ये रूम नंबर 107 मध्ये दारू पार्टी करत होते आणि जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत होते, म्हणजे दारू पार्टी या शासकीय इमारतीत दारू पार्टी करत असताना आम्ही सीओना सुद्धा फोन लावला की इथे दारू पार्टी चालू आहे, तुम्ही तात्काळ या कारवाई करा. जिल्हा परिषदचे सीओ म्हणतात मेरे को व्हॉट्सअपवर डिटेल्स भेजो. म्हणजे एका ठिकाणी जर अशा पद्धतीचं गैरकृत्य काम होत असणार तर आम्ही काय त्यांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर खेळणारे लोक दिसत आहोत की व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज करू? प्रत्यक्षात त्यांनी इथे यायला पाहिजे आणि इथे कारवाई करायला पाहिजे होती. पण आम आदमी पक्ष हेच म्हणते की अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं जर घटना होत असणार तर आम आदमी पक्ष खपवून घेणार नाही. हे 7 ते 8 इंजिनियर जेवढे होते, 7 ते 8 इंजिनियर, त्या लोकांवर निलंबनाची कारवाई तात्काळ झाली पाहिजे अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे.